नमस्कार, गोष्ट पुण्याची या loksatta ऑनलाईनच्या विशेष मालिकेत तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, पुण्यामध्ये एक अशी talim आहे की जी 1780 साली स्थापन झाली. दुसऱ्या बाजीरावांच्या काळात स्थापन झालेल्या तालमीचं नाव आहे लोखंडे talim. ही लोखंडे talim नेमकी आहे कुठे, तिचा इतिहास नेमका कसा आहे, लोखंडे हे नेमके कोण होते, हे सगळं या तालमीमध्ये जाऊन जाणून घेऊयात.
माझं नाव गुलाबराव बापूसाहेब सोनवणे, वय वर्ष 85. मी 1956 सालापासून कुस्ती शिकायला सुरुवात केली. नंतर 66च्या नंतर मी तालमीच्या वस्ताद म्हणून काम करायला, प्रशिक्षक पूर्वी, आता पूर्वी वस्ताद म्हणजे आता प्रशिक्षक म्हणून अनेक मुलं मी घडवली आहेत. आणि अजूनही मी 1970 सालापासून पुणे राष्ट्रीय talim संघाचा पदाधिकारी म्हणून काम करतो. ह्या तालमीचा विश्वस्त आणि शिवाजी स्टेडियम, छत्रपती शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ, पुणे राष्ट्रीय talim संघ याचा मी 70 सालापासून पदाधिकारी आहे. लोखंड तालमीचा इतिहास असा आहे, पूर्वी पेशवे, शेवटच्या पेशव्याच्या बाजीराव पेशव्यांच्या काळात एक शंकरदादा लोखंडे म्हणून होते शिंपी समाजाचे, ते मोठे गुलशी तालमीत पैलवान होते. तर त्यांच्या वस्ताद राघोबा म्हणून होते, राघोबा दादा म्हणे, त्यांनी सांगितलं तर तू एवढा मोठा पैलवान आहे, तुझ्या नावावर talim काढ. मग त्यांनी ह्या नारायणपेठेत जागा घेऊन 1780 साली ही स्थापन केली. तेव्हा इथे अनेक पैलवान होऊन गेले, अनेक मोठे. ह्या तालमीचा उतरू संघ फार मोठा होता, म्हणजे जशी कुस्ती तशी उतरू संघ देखील फार मोठा होता. तालमीचा नागपंचमी उत्सव असतो, जसे काय खेडेगावचा उरूस वगैरे असतात, हा नागपंचमी उत्सव असतो. हा नागपंचमी म्हणजे ह्या तालमीने आत्तापर्यंत जशी स्थापन झाली तशी नागपंचमी दरवर्षी होती. मग ते आम्ही प्रतिष्ठित लोक वगैरे असतात त्यांना बोलवतो, जुने पैलवान वगैरे यांचा सत्कार वगैरे करतो. असे अनेक पैलवान इथे येऊन गेले करतात. अजून मोठमोठे पुढारी दरवर्षी आम्ही त्यांना बोलवतो. पूर्वी कसं होतं ना, पानसुपारीला बोलवायचे, मग तेव्हा पैलवान सगळे यायचे आणि ते पैलवान आले ना की एकमेकाच्या कुस्त्या अशा लागायच्या, ह्या तालमीतले त्या तालमीतले पानसुपारीला म्हणून यायचे आणि त्यांना हार तुरा द्यायचा, त्यांचा सत्कार करायचा. मग ते एखादं मी मुलं बघतात, मुलं असतात पानसुपारी, मग ह्या मुलाला मी खर्च करतो असे ते म्हणाय. म्हणून त्या उद्देश हा असायचा की जी 10-12 मुलं असतील ती त्यावेळी त्यांना दिसले की हा मुलगा कोणाचा आहे, हा मुलगा हे, मग ह्याला गरज आहे का, तेव्हा गरज आहे म्हणल्यावर ते त्या माणसाला मुलं, हा उद्देश होता त्यामागं. जे मुलांची हे होत होती की आता हे नोकरी पैलवानगी सुटल्यावर काय करायचं, उद्योग काय नाही. मग तात्यांनी एकदा मला बोलून घेतलं, म्हणजे काय करता येईल आपल्याला. म्हणजे बघा प्रत्येक तालमीतली 4-4 5-5 मुलं जर चांगली आता जे म्हणजे होऊन गेली आहेत त्यांच्या पुढच्या जीवनाचं काहीतरी बघत असाल तर म्हणलं ठीक आहे. तर मी आज 20-25 लोक दगडूशेठकडं लावले, ते अजूनही चांगले टिकले आहेत, चांगले काम करतायत. एक तात्या गोडसेने एक चांगली मदत पैलवानांना केली, त्यांचे एक नाव घेण्यासारखं आहे.
लोखंडे तालमीमध्ये शिवाजीराव लोखंडे म्हणून मोठा पैलवान होता, तो होता गुलशे तालमीला. आणि गुलशे तालमीला असताना तो एवढं की त्यांचे वस्ताद रघुबा दादा, मगाशी मामांनी सांगितलं रघुबा दादा म्हणून त्याचे वस्ताद होते. तर ते मग त्यानंतर ते म्हणले की तू एक एवढा मोठा पैलवान आहे तर तू एक स्वतःची तुला talim करून देतो. मग त्यावेळेस पेशवे कालांच्या पेशव्यांच्या थ्रू रघुबा दादांनी यांना इथं एक talim करून दिली. मग त्यांनी इथं ही talim चालू केली. त्या तालमीच्या वेळेला इथं चंदू मामा सोनवणे, मामांचे कोणतरी ना हे होते आजोबा, ते इथं मोठे पैलवान होते चंदू मामा सोनवणे. त्यानंतर शिवाजीराव हे आडाव कटके असे तुपे हे या तालमीचे मोठे पैलवान. त्यानंतर 1900 काहीतरी 70 का 69ला मामा वस्ताद झाली. 1962 साली मामांची कुस्ती नवीपेठ तालमीच्या पवारांसंघ झाली. ती कुस्ती चर्चेचा विषय मोठा झाला की कारण त्यावेळेला पवारांसंघ कुस्ती करायला कोण नव्हतं, त्यावेळेला मामांची कुस्ती पवारांसंघ लावली गेली. आत्तापर्यंत या तालमीमध्ये हजारो मल्ल येऊन गेले तरी मामा रोज दुई टाईम येतात आपले. ते वय वर्षे 85 चालू आहे. त्यांचं मावळ तालुक्याशी जास्त संपर्क आहे. मावळ तालुक्यामध्ये घारे पैलवान विनायक घारे असन उदाहरणार्थ, किंवा खंडू कालेकर असन, माऊली कालेकर असतील, असे पैलवान यांनी आज जिल्हा, तालुका, राज्य प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर पप्पू कालेकर म्हणजे पोपट कालेकर म्हणून पैलवान ह्या तालमीमध्ये घडलाय मामांच्या हाताखाली. तो आज ॲडव्होकेट आहे, वकील आहे. तो राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्यानंतर त्याची नॅशनलसाठी क्वालिफाईड झाली. त्यानंतर ते सर्व काम बघता त्याला महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेने एक NIS कुस्ती क्षेत्रासाठी NIS कुस्ती कोच एक शिबिर असतं, त्यासाठी त्याला पाठवला होता. तो NIS झाला. NIS झाल्यानंतर तो आता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ किंवा परिषद ह्याच्यामध्ये तो काम पाहतो, एक उत्कृष्ट पंच म्हणून काम करत आहे. ह्यो मामांचा पट्टा आहे आणि मामांच्या हाताखाली तयार झालेला पट्टा आहे हा. ते असं या तालमीचं खूप महत्त्व आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर नतू कालेकर. मी मावळमधला काले या ठिकाणचा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मी 2002 साली या तालमीमध्ये आलो. त्यावेळेपासून जेव्हा आलो तेव्हा मी पैलवंकीसाठी आलो होतो इथं. पैलवंकीसाठी आल्यानंतर मी या तालमीमध्ये सराव करू लागलो. गुलाबराव सोनवणे वस्ताद यांच्या मार्गदर्शनाखाली मी सराव करू लागलो. मावळ तालुक्याचं आणि लोखंडे तालमीचं नातं खूप जुनं आहे. ह्या तालमीतले पैलवान खूप होते, म्हणजे घारे पैलवान असतील, नंतर कालेकर असतील, दहीभाते असतील, आडकर असतील, असे भरपूर मुलं या तालमीमध्ये येऊन गेलेत. साधारणतः आतापर्यंत 2 ते 3 हजार पैलवान येऊन गेले. म्हणजे येऊन तब्येत करून किंवा आखाड्यावरती कुस्त्या करून किंवा चांगल्या मावळ तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय स्तरावरती नंबर बसले त्यांचे. लोखंडे talim म्हणून मंडळी, गणपती बाप्पाचं ते मंडळी, त्यांना साधारणतः आता मला वाटतं 110 वर्षे काहीतरी झाले त्या मंडळांना. ते जुनं आहे खूप मंडळ. म्हणजे त्यावेळी ते अजय अतुल म्हणून ते पण इथं राहिला होते, लोखंडे talim मंडळापाशीच राहिला होते ते. ते पण ह्या मंडळामध्ये कार्यरत होते. म्हणजे दरवर्षी ते मंडळामध्ये येतात, मिरवणुकीला म्हणा, बसवायला मिरवणुकीला येत असतात तिथं लोखंडे talim मंडळापाशी. मूर्ती पण स्वयंभू आहे ती. म्हणजे दरवर्षी मूर्तीचा देखावा वेगवेगळ्या पद्धतीने असतो. ढोल लेझिम पथक असते, सगळं असे पथके ते असतात. चांगले अशा प्रकारे मिरवणूक वगैरे होती तिथं. लोखंडे talim सर्वात प्रथम पैलवान चड्डी लोंगोट लावल्यानंतर पैलवान इथून खाली उतरून ही बजरंगाची मूर्ती आहे, हे गणपती बाप्पाचा फोटो आहे. हे झाल्यानंतर हे पैलवानाला आखाडा काढण्यासाठी फावडे, आखाडा काढण्यासाठी पैलवानाला. त्याच्यानंतर हे मोगळी हे अशी फिरवली जाते.
त्याच्यानंतर हे आपल्याकडं डंबेज आहे, हे सगळ्यात शेवटला डंबेजचा व्यायाम केला जातो. त्याच्यानंतर हा मातीचा आखाडा आहे. याच्यानंतर याच्या आखाड्यामध्ये पैलवान कुस्ती खेळतात, कुस्ती लढत ह्या आखाड्यामध्ये होती. त्याच्यानंतर इथं वरती आल्यानंतर पैलवान इथं सपाट्या मारतात, सपाट्या जोर किंवा बैठका किंवा डिप्स. काही काही पैलवान 2-2 महिने, 1-1 महिना तयारीमध्येच असतात, म्हणजे ते तालमीच्या बाहेर जात नाही, कारण की त्याला 2 ते 3 टाइम व्यायाम करावा लागतो. एक तर सकाळी, दुपारी, संध्याकाळी असे 3 टाइम पैलवान व्यायाम करतात. त्याच्यामुळं पैलवान तालमीच्या बाहेर नाही गेल्यामुळे त्यामुळे राहण्याची पण आपल्याकडे व्यवस्था आहे इथं. तुम्हाला ती व्यवस्था पण दाखवतो राहण्याची. खालनं व्यायाम करून आल्यानंतर इथं राहण्याची व्यवस्था आहे मुलांसाठी. साधारणतः इथं 25 ते 30 मुलं राहतात. काही जेवण झाल्यानंतर काही खाली झोपतात, काही वरती झोपतात. ह्या तालमीमध्ये आतापर्यंत आपल्याकडं CA झाल्यात, वकील झाल्यात, पोलीस झाल्यात, अशा पद्धतीने पण विद्यार्थी इथं घडून गेलेली. एक सोमनाथ माने म्हणून मुलगा होता बारामतीचा, तो आपल्याकडं इथं शालेय स्पर्धेतून जाऊन तो CA पण झालेला आहे. पुढे जाऊन म्हणजे त्यांनी CAची पण परीक्षा दिली. नंतर एक अविनाश म्हणून नावाचा एक मुलगा होता, केदारी म्हणून, तो आज पोलीस पण झालेला आहे. नंतर एक पोपट कालेकर म्हणून कालेगावचाच होता, तो आज तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, महाराष्ट्रस्तरीय, राज्यस्तरीय स्पर्धेत पण त्यांनी मेडल घेऊन तो आज वकील पण झालेला आहे. किंवा तो आज नॅशनल इंटरनॅशनल पंच पण चांगल्या पद्धतीने आज पंच पण आहे तो आज. आत्ता पण या तालमीमध्ये एक 12 ते 13 मुलं राहतात, 12 ते 13 मुलं राहतात शिकणारी किंवा कुस्त्या आपल्या आखाड्यावरती नॅशनल, इंटरनॅशनल, तालुकास्तरीय पदावरती खेळणारी पण मुलं ती पण राहतात इथं.
मित्रांनो, 250 वर्षांपूर्वी स्थापन झालेली ही तालीम आजपर्यंत बलोपासनेचं महत्व लोकांना पटवून देते. अनेक नामांकित मल्ल देखील घडवते. या तालमीला एकदा नारायण पेठेत आल्यावरती आवर्जून भेट द्या. गोष्ट पुण्याचीच्या या भागामध्ये इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या भागात एका नवीन जागेसह.